खोटे काम करणाऱ्या सेतू केंद्र चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करणार, बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिले आदेश. बुलढाणा तालुक्यातील माळविहीर येथील गणेश श्रीकृष्ण गुंडकर या सेतू केंद्र चालकाने नायब तहसीलदाराची खोटी सही व बनावट शिक्का वा वापरून भाडेपट्टा तयार करून दिल्याची गंभीर बाब उघडकीस आल्यावर बुलढाणा उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी सदर सेतू केंद्र एका आदेशान्वये कायमचा रद्द केला आहे. परंतु हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने त्या सेतू केंद्र चालकाविरुद्ध गुन्हा का नोंदविण्यात आला नाही, असा प्रश्न पत्रकारांनी आज पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत उपस्थित केला असता सदर सेतू केंद्र चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे. तसेच दिलेल्या ठिकाणी आपली सेवा न देता इतर ठिकाणी आपला सेतू केंद्र चालवणाऱ्या विरुद्ध देखील कारवाई करणार असल्याचेही ते म्हणाले. एका सेतू केंद्र चालकाने बोगस शिक्के मारले ते नायब तहसीलदारांचे आणि त्यांची सही मारली. त्या सर बुलढाणा शहरातील घटना आहे.
गुन्हा
तो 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 रद्द केला आहे, रद्द केला मान्य आहे, परंतु हा गुन्हा, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे ना.
गुन्हा ते पण दिले, सूचना केल्यात गुन्हा दाखल करायचा.
ते त्याच्यावर नुसतं सेतू केंद्र रद्द केलं म्हणून
हा हा
नाही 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 गुन्हा
बात नाही,
उपाय नाही ना,
गुन्हा एक्झॅक्ट
गुन्हा दाखल करायला पाहिजे.
त्याने रहीम तेलगी सारखा गुन्हा केलेला आहे.
दिलेले आहे, गुन्हा दाखल करायची सूचना केलेली आहे.
रहीम तेलगी बॉन्डवाला.
होय, गुन्हा दाखल करू बस.
गंभीर गुन्हा आहे तो.
आणि फोर ट्वेंटी सारखे गंभीर गुन्हे.
नाही नाही, आहे ते गुन्हा नोंद होणार तो.
बरं सर, असं की घट
मला संध्याकाळपर्यंत ते पाहिजे होणार गुन्हा नोंद झाली.
सर.